आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
इंद्रजित सावंतांवर आक्षेपार्ह भाष्य करणारे असतील यांना सुरक्षा दिली जाते, मात्र कारवाईचं नाव कुठंच घेतलं जात नाही. सरकार पाठीशी घालते आरोपींना.
सरकार शंभर टक्के पाठीशी घालतंय, कारण त्या कोरटकरला पोलिसांनी संरक्षण दिलं होतं. संरक्षण आले असलेला माणूस पोलिसांना सापडत नाही, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली नाही आहे. कारण प्रभू राम म्हणजे जय श्रीराम म्हण असं म्हणून मतं ज्यांनी मागितली त्या प्रभू श्रीरामाचा सुद्धा अपमान या कोरटकरनं केलेला आहे. शिवछत्रपतींचा, संभाजी महाराजांचा अपमान त्यानं केलेला आहे. म्हणजे सरकार या त्याच्या गोष्टीचं समर्थन करते की काय अशी आम्हाला शंका वाटू लागलेली आहे. जर का याला ताबडतोब अटक करून कारवाई झाली नाही तर सहा तारखेला मुख्यमंत्री कोल्हापुरात आहेत, याचा जाब आम्ही मुख्यमंत्र्यांना शंभर टक्के विचारू.
धन्यवाद.
की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील आणि एकूणच छत्रपती घराण्यावर सारखे शाब्दिक हल्ले करून जो एक दहशतवाद, मी तर ह्या लोकांना खरे दहशतवादी म्हणीन, कारण हिंदुत्वाच्या नावावर हे छत्रपती घराण्यांचा कायम आणि कायम संघर्षमयरित्या धिक्कार करत आलेले आहेत. एकीकडे दाखवायचं की शिवाजी महाराज आमच्या जवळचे आहेत, शिवाजी महाराजांना आम्ही खूप मानतो, त्याच्या त्यांच्यावरती मतं मागायची, राजकीय सगळे दृष्टिकोन आणि सगळे घाणेरडे दृष्टिकोन ठेवून समाजामध्ये एक प्रकारचा हा दहशतवाद पसरवत आहेत. आणि मला असं वाटतं की खरी विकृती जर बघायची असेल तर ही यांच्या शब्दामध्ये आहेत. जर आज शिवाजी कोण होता याच्यासारख्या पुस्तकावर तुम्ही बोललं जातं की एकेरी उल्लेख केला शिवाजीचा म्हणून तुम्ही एवढा आतंक माजवता, मग ज्या वेळेला आमच्या इंद्रजित सावंतसारख्या इतिहासकाराला तुम्ही घाणेरडं बोलता, त्याच्या आडून शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही एकेरी बोलता, त्यावेळेला तुमची जी पाठीमागची दहशतवादी पिलावळ आहे ती तुम्हाला पोलीस संरक्षण का देते, का नाही तुम्हाला समाजाच्या माध्यमांच्यावर सोडत, किंवा का तुमचा एन्काउंटर केला जात नाही, असा मला हा प्रश्न एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून विचारावासा वाटतो. आणि मी ह्या प्रशांत कोरटकरचा धिक्कार करते. तुला जर खरोखर अंगात मस्ती असेल तर तू एकदा फक्त कोल्हापुरात या रणरागिणींच्या जवळ येऊन दाखव, म्हणजे तुझी लायकी काय आहे ती तुला कळेल.